दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या सेवेत अधिक सुविधा पुरवण्याच्या उद्देशाने टी व्ही एस कंपनीच्या वतीने T V S Max E V ही तीन चाकी इलेक्ट्रिक रिक्षा देणगी स्वरूपात प्रदान करण्यात आली. संस्थांच्या वतीने वाहनांची विधिवत पूजा करून टी व्ही एस मोटर्सचे सीईओ के एन राधाकृष्णन यांनी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे वाहनाची चाबी सुपूर्द केली. यानंतर संस्थांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी श्री के एन राधाकृष्णन यांचा शाल व श्री साई मूर्ती देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाला टी व्ही एस कंपनीचे sales regional manager Manpreet Singh Chhabra, service regional manager Saurav Ghorai, area manager Ashish Jaiswal तसेच संस्थांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, विश्वनाथ बजाज, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे व वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ आदी उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे यापूर्वीही टी व्ही एस कंपनीने श्री साईबाबा संस्थानला अकरा दुचाकी, दोन तीन चाकी वाहने देणगी स्वरूपात प्रदान केली आहेत. संस्थांकडून या सहकार्याबद्दल टी व्ही एस कंपनीचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले.